नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता अकरावीची सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस दोन हजार पंचवीस ही प्रोसेस आज आपण बघणार आहोत. या अगोदर आपण पै पहिल्याच्या व्हिडिओमध्ये पार्ट वन विद्यार्थ्याचं पर्सनल डिटेल्स कसे भरायचे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत. आज आपल्याला पार्ट टू कॅप ऑप्शन कसा फिलअप करायचा आहे हे बघायचं आहे. कॅप टू कधी आपल्याला लॉग इन भेटेल? अगोदर पार्ट वनचा लॉक ॲप्लिकेशन फॉर्म लॉक केल्यानंतरच कॅप ऑप्शन पार्ट टू हे आपल्यासाठी अवेलेबल असेल. लॉक ॲप्लिकेशन फॉर्म वन झाल्यानंतर आपल्याला कॅप ऑप्शनमध्ये चूज स्ट्रीम अँड मीडियम ह्याच्यावरती आपल्याला सिलेक्ट स्ट्रीममध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. आपण असं आज गृहीत धरूयात की आपल्याला सायन्स कॉलेजसाठी आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर सिलेक्ट स्ट्रीममध्ये आपण सायन्स सिलेक्ट केलं आणि सिलेक्ट मीडियम, सिलेक्ट मीडियममध्ये तुम्हाला इथं वेगवेगळ्या लँग्वेजेस दिसतील. आपण आज असं कन्सिडर करूयात की आपल्याला Shri Tripura junior science college Latur येथे आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर सिलेक्ट मीडियम मराठी, मराठीवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करा. इथं तुम्हाला सायन्स स्ट्रीम दिसेल, मीडियम मराठी दिसेल. डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला इथं लातूर टाईप करावं लागेल. लातूर टाईप केल्यानंतर कॉलेज नेममध्ये त्रिपुरा, त्रिपुरा नाव इथं आपण टाईप करायचं आणि सर्च ज्युनियर कॉलेज ह्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्च लिस्टमध्ये दोन कॉलेजेस दिसतील, श्री त्रिपुरा ज्युनियर सायन्स कॉलेज. आता इथं मात्र हे ऑप्शन सिलेक्ट करताना, प्रेफरन्स सिलेक्ट करताना इथं काळजी घ्यायची आपल्याला. आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय टाकायचं तर शेवटचे तीन वर्ड्स जे आहेत ते S P M, S P M सगळ्यात शेवटचे तीन वर्ड्स हे लक्षात ठेवायचं आणि त्याला सगळ्यात पहिल्यांदा ॲड करायचं आहे. ॲड बटनवरती क्लिक करायचं. हे एक प्रेफरन्स आपला त्रिपुरा ज्युनियर सायन्स कॉलेजचा ॲड झाला. आता सेकंड प्रेफरन्स जो आहे तो तुम्हाला वरती चॉईस कोडमध्ये दिसेल एस एफ एम, त्याला दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये ॲड करायचं. ॲड बटनवरती क्लिक केलात तुम्हाला खाली प्रेफरन्समध्ये प्रेफरन्स वनला काय दिसेल तर Shri Tripura junior science college partially aided, partially aided हे डिव्हिजन असणार आहे. तर पार्शली एडेड तर फर्स्ट प्रायोरिटी आपल्याला ऑप्शन ठेवायचं आहे. सेकंड प्रेफरन्स नंबर आपल्याला हा S F M Shri Tripura junior science college Latur self finance हे ऑप्शन तुम्हाला इथं दिसेल. सेव्ह चॉईस बटनवरती आपल्याला क्लिक करायचं. सेव्ह चॉईस क्लिकवरती बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली लॉक ऑप्शन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली दोन प्रेफरन्स नंबर, सिरियल नंबर दोन दिसणार आहेत तुम्हाला. Stream code, stream code Shri Tripura junior science college आणि दुसरं पण श्री त्रिपुरा ज्युनियर सायन्स कॉलेज. आता ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे तर सगळ्यात पहिला प्रेफरन्स नंबर जो दिला आहे आपण एक नंबरला तो आहे पार्शली एडेडचा, श्री त्रिपुरा ज्युनियर सायन्स कॉलेजचा. दुसरं जे ऑप्शन दिलेलं आहे आपण सेल्फ फायनान्सचं दिलेलं आहे. यानंतर आपल्याला हे ॲप्लिकेशन लॉक करायचं आहे. सेकंड राऊंड आपल्याला लॉक करायचं आहे. त्याच्या अगोदर इथं चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आणि लॉक ॲप्लिकेशन प्रेफरन्सवरती क्लिक करायचं. हे आता आपली प्रोस पार्ट टूचं जो फॉर्म आहे तो लॉक झालेला आहे. आपल्याला फर्स्ट राऊंडसाठी आपण आपण एनेबल झालेलो आहेत. आपण फर्स्ट राऊंडमध्ये आपण सहभाग घेऊ शकतो. आता आता आपल्यानंतर ह्याच्यानंतर आपल्याला प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला अशा पद्धतीने काही दिसेल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात खात काय बघायचं, याच्यामध्ये काय खात्री करून घ्यायची, तर सगळ्यात खाली जे सेकंड नंबरच्या पेजवरती ते दोन कॉलेजेसच आले का आपल्याकडे. फर्स्ट प्रायोरिटी आपण दिले Shri Tripura junior science college partially aided आणि Shri Tripura junior science college self finance असे दोन कॉलेजेस आपण ॲड केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण लॉक केल्यानंतर हा आपला ॲप्लिकेशन फॉर्म आलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला स्क्रीनवर दिसत असलेल्या फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती घेऊ शकता. तुम्हाला कोणतीही टेक्निकल अडचण फॉर्म भरताना जर लागत असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.